नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरात जय भारती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था घाटनांदूर संचलित जोगाईवाडी येथील छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी उपस्थित असलेले उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट वसंतरावजी साळुंखे यांचा सन्मान करण्यात आला. तर अंबाजोगाई भूषण पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ पत्रकार अमर हबीब यांचीही उपस्थिती होती. प्रमुख आकर्षण म्हणून बिग बॉस फेम छोटा पुढारी घनश्याम दरोडे यांची तर व्यासपीठावर उच्च न्यायालयातील ॲडव्होकेट टेळे, ॲडव्होकेट देवणे यांच्यासह जय भारती प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधव जाधव, उपाध्यक्ष प्राध्यापक सुनील साळुंखे, सचिव ॲडव्होकेट अनिल लोमटे, कोषाध्यक्ष राजू शेठ भन्साळी, सहसचिव जी. डी. थोरात, संस्थेचे पदाधिकारी योगगुरू परमेश्वर भिसे, ॲडव्होकेट श्रीनिवास अंबाड, शेतकरी नेते कालिदास आपेट, प्राचार्य अरुणकुमार पवार, विद्यार्थी प्रतिनिधी ईश्वर शेप, उपाध्यक्षा प्रणाली शिंदे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक करताना प्राचार्य अरुणकुमार पवार यांनी शाळेची माहिती दिली.
Very finely a learning and life skill system that has been envied and benchmarked across the region of for past few years. Let us turn towards the introduction of our school. We believe that the purpose of education is to replace an empty mind with an open mind. The direction in which education starts a child well to determine his future life. The whole object of education should be to develop and mind that the works and to free a child's potential by instilling principle, reminding the students and staff the responsibility to be undertaken during the new academic year 2024-25. This year, our running classes are from first standard to 10th, in which we have 853 total students.
जय भारती बहुउद्देशीय सेवाभावी प्रतिष्ठान घाटनांदूर यांच्या वतीने दिला जाणारा अंबाजोगाई भूषण पुरस्कार यावर्षी ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक व शेतकरी चळवळीचे नेते अमर हबीब यांना देण्यात आला. यावेळी सन्मानपत्राचे वाचन प्राध्यापक सुनील साळुंखे यांनी केले. यावेळी सत्काराला उत्तर देताना ज्येष्ठ पत्रकार अमर हबीब यांनी संस्थेने दिलेल्या या पुरस्काराबद्दल आभारही मानले.
हा शिक्षण क्षेत्रातल्या लोकांनी मला हा पुरस्कार दिला, ही माझ्यासाठी मोठी आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे.
शिक्षण क्षेत्रामध्ये ही दृष्टी निरपेक्षता असते आणि ती तुम्ही जपत आहात हे माझ्या लक्षात आलंय की ज्या माणसाचं बोट धरून मी सामाजिक क्षेत्रात आलो त्या डॉक्टर लोहियांना तुम्ही हा पुरस्कार दिला होता, तो पुरस्कार आज मला तुम्ही देतायत. खरंच मी तुमचा खूप कृतज्ञ झालेलो आहे, मी तुमचा खूप आभारी झालेलो आहे. अंबाजोगाई हे असं दीप आहे की जे सगळीकडे प्रकाश देणारं दीप आहे. मुकुंदराजपासून दासोपंतापासून मी सगळा इतिहास सांगत नाही. स्वामी रामानंद तीर्थ आणि अलीकडचे डॉक्टर लोहिया हे आमचे आदर्श मानदंड आहेत.
शिक्षणाबरोबर विविध खेळातही मुलं आपली चमक दाखविण्यात यशस्वी झाली आहेत. त्यातच स्नेहसंमेलनानिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे घनश्याम दरोडे यांनी सर्वांना सुंदर मार्गदर्शन केले, तसेच शाळेचे कौतुकही केले.
एक छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज जर जिजाऊ माता नसते ना माझ्या माय बापा हो, तर आज छत्रपती शिवाजी महाराज नसते. त्यामुळे एक सांगतोय, आपला मुलगा आपली मुलगी कशी घडते, कसे विचार आहेत, हे त्यांचे ने ध्यानात ठेवलं पाहिजे. तुम्हाला एकच सांगन, नक्की तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील. कारण आज मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, छत्रपती संभाजी राजे ग्लोबल स्कूल आणि अँड कॉलेज आज एवढा मोठा यो देखावा आहे ना, यो देखावा नाही, हे रिझल्टची साक्षीदार आहेत. आणि हे हिरे हिरे आज इथं विद्यार्थी घडत नाहीत. आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सांगतोय सर, इथं विद्यार्थी घडत नाहीत, इथं एक चांगला उत्तम खेळाडू घडतोय, इथं एक चांगला उत्तम कलाकार घडतोय, इथं एक चांगला वकील घडतोय आणि इथं एक चांगला माझ्यासारखा वक्ता घडतोय. याच्यापेक्षा काय पाहिजे? जी जी मुलं ज्यांची ज्यांची मुलं आहेत ना आज इथं परफॉर्मन्स करतायत, त्यांची पा उद्या गावातच बाप छाती काढून चालणार, ए आपल्या मुलाचा परफॉर्मन्स बघितला काय वाटा. मग माझ्या तरुण पोरांनो एक सांगतोय, आज हम नहीं बदलते, हम नहीं बदलते, लेकिन वक्त बदल देते. आपण तरुण पोरांनी एकच ध्यानात ठेवायचंय, लोकांची एक खासियत आहे, चार लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही करू नका.
यावेळी छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सुंदर नृत्याचे सादरीकरण केले.
तसेच विविध गाण्याची उत्तम निवड करण्यात आली होती. यावेळी कलयुग ही थीम ठेवण्यात आली होती. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट वसंतरावजी साळुंखे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून शाळेला शुभेच्छा दिल्या.
मित्रो, अशा ठिकाणी इंग्लिश स्कूल सुरू झाली, कारण इंग्लिशमुळं जास्तीत जास्त विद्यार्थी चांगल्या शिक्षणात मागे राहायचे, त्याची उणीव भरून काढण्याचं काम आमचे मित्र माधवराव जाधव, जी. डी. थोरात, भिसे साहेब, आंबाड साहेब, चव्हाण साहेब, लोमटे साहेब, सुनील साळुंके यांनी केलेलं आहे. आपल्या पालकांना मुलांना जास्तीत जास्त या शाळेत पाठवून चांगले विद्यार्थी, चांगले नागरिक तयार करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. माननीय अमर हबीब काका यांचं अभिनंदन करतो. त्यांच्यासारख्या आदर्श व्यक्तींचा आपण सन्मान केला पाहिजे, त्यांच्याकडून आदर्श गुण घेतले पाहिजेत आणि त्यांचा सत्कार आणि त्यांना अंबाजोगाई भूषण पुरस्कार देण्याचं या कार्यक्रमात ठरलेलं असल्यामुळे ज्यावेळेस मला आमचे मित्र माधवराव जाधव आणि लोमटे, सुनील साळुंके, आमचे अंबाड साहेब यांनी मला सांगितलं, त्यामुळे मी अगदी आनंदाने राजी झालो.
विशेष म्हणजे सुरुवातीला पाहुण्यांचे बहारदार या ठिकाणी स्वागत करण्यात आले. अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर उत्तम अशी रांगोळी या ठिकाणी काढून एक छान मार्गदर्शनही त्यातून मिळेल या पद्धतीने स्लोगनही टाकले होते. विद्यार्थ्यांनी बहारदार कार्यक्रमाचे सादरीकरण केले. विशेष म्हणजे छोट्या मुलांनी उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी प्रज्ञा कांबळे व रोहिणी फड यांनी तर आभार विद्यार्थी प्रतिनिधी ईश्वर शेफ यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.